नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफीक, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी मराठीतून व्हिडिओ घेऊन आले आहे. होय, आपण आज बनवणार आहोत अख्खा महाराष्ट्रच काय भारताचा असा आवडता पेय. होय, असे काय बनवणार आहोत आपण? तर आपण बनवणार आहोत चहा. चहा बनवणार आहोत तोही अगदी फक्कड असा अमृतुल्य. होय होय, तर चला आपण बघूया अमृतुल्य चहा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. तर चला, आज आपण बनवणार आहे महाराष्ट्राचा प्रत्येकाच्या आवडीचा असा अमृतुल्य चहा, तोही घरच्या घरी. त्यासाठी मी 1 कप इथे पाणी घेत आहे आणि आपल्याला पाण्यात चहा पावडर घालायची. तर आता आपण इथे 2 चमचे स्ट्रॉंग अशी चहा पावडर घालून घेऊया. मी 2 कप चहा बनवते इथं. आता आपण याला गॅसवर उकळत ठेवूया. गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण त्यासाठी एक मसाला बनवून घेऊया. तर मी इथे घेणार आहे 5 ते 6 काळी मिरी घेणार आहे, दालचिनी घेत आहे अर्धा इंच तुकडा, थोडासा सुंठ घेत आहे इथे आणि हिरवी वेलची 4 ते 5. आता हा मसाला आपल्याला फ्रेश असा कुटून बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता फ्रेश असा मसाला आपला कुटून रेडी आहे. आता हा आपण मसाला चहामध्ये घालूया. चहाही मस्त शिजलेला आहे. मसाला आपण घालून घेऊया आणि मसाल्यासहित छान अशी उकळी येऊन देऊया चहाला. महाराष्ट्रात चहा म्हटलं की लोक खूप खुश होतात, होय ना? पाहुणे आले की आधी आपण त्यांना चहाला विचारतो. आणि एकदा असा चहा नक्की ट्राय करा, घरच्या घरी खूप छान होतो अमृतुल्य चहा. आपल्याला बाहेरील प्यायची खूप सवय असते आणि आपल्याला तो आवडतोही, पण आता आपण घरीसुद्धा बनवू शकतो, होय की नाही? तर एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कसा होतो चहा ते. थोडा वेळ आपण मसाल्यासोबत शिजू देऊया आणि नंतर यामध्ये आपण दूध घालूया. आता मी इथे चहामध्ये दूध ॲड करणार आहे आणि दुधासोबतही चहा आपण छान उकळून घेऊया. जो आपण कुटून घेतलेला मसाला होता तो मी निम्माच घातलेला आहे. आपल्याला थोडासा चहा करायचा होता, त्यासाठी जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही मसाल्याची क्वांटिटी वाढवू शकता. चहाला छान अशी उकळी येत आहे. एकदा मिक्स करून घेऊया, जसे स्टॉलवाले करतात ना मिक्स, तसा एकदा आपण ट्राय करूया. सुगंध इतका छान सुटलेला आहे. आपण अजून चहामध्ये अजून आपण साखर घातलेली नाहीये, तर मी ह्या स्टेजला ह्यामध्ये साखर घालणार आहे.
तर इथे मी 2 चमचे साखर घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जशी गोड चहा पित असाल तर थोडी फार क्वांटिटी वाढवू शकता, पण ह्या प्रकारे जर चहा कराल तर एकदम परफेक्ट अमृतुल्यसारखं होणार आहे आपला चहा. पहा, फक्कड असा चहा आपला रेडी आहे. आता आपण गाळून घेऊया. पहा, आपला फक्कड असा चहा रेडी आहे. किती सुंदर झाला आहे, होय ना? एकदा नक्की ट्राय करा आणि माझा चॅनल Anisa ka zaikaa ह्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.